तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र आता सावली गाणं गात असताना चंद्रकांतने तिला बघितलेलं असतं. जेव्हा सावली चंद्रकांतला बघते तिला तर खूपच मोठा धक्का बसतो. सावली रडतच चंद्रकांतकडे बघू लागते, पण त्यावेळी चंद्रकांत काहीच न बोलता मात्र तिथनं निघून जातो. दुसरीकडं ताराचं गाणं संपल्यावर ताराचं आलेले पाहुणे सगळेजण कौतुक करू लागतात, तिच्यासाठी टाळ्या वगैरे वाजवत असतात. दुसरीकडे ते जयंती बाहेर जाऊन भैरवीला कॉल करते, कारण की भैरवी तिला पंचवीस हजार रुपये देणार होती. त्यावेळी आता जयंती भैरवीला कॉल करत असते, पण भैरवीने कॉल नाही घेतल्यामुळे जयंती स्वतःशीच म्हणू लागते, बापरे या भैरवी मॅडम माझे पैसे देतात की नाही काय माहिती, आता मला यांना परत कॉल करावं लागेल. त्यानंतर जयंती भैरवीला परत एकदा फोन लावत असते. दुसरीकडे एक माणूस सोहमकडे चिठ्ठी देत असतो आणि तो माणूस सोहमला सांगू लागतो की ही ना तारा मॅडमकडे चिठ्ठी द्या आणि मी ॲड्रेस लिहून दिला ना त्या ॲड्रेसवर त्यांना पाठवलं आहे असं सांगून द्या. त्यानंतर मग सोहम ताराकडे जातो. तिचं गाणं संपलेलं असतं त्यावेळी ताराचं तर खूपच कौतुक करू लागतो. ताराही मात्र सोहमचे आभार मानत असते, पण त्यावेळी सोहम म्हणू लागतो, बघ तारा, हे सगळे लोक ना फक्त तुझ्यावर का प्रेम करताय, तर फक्त तुझ्या गाण्यामुळे, तुला इतका छान गोड आवाज आहे ना त्याच्यामुळेच हे सगळेजण तुझ्यावर खूप प्रेम करताय. आणि मग त्यानंतर तारा सोहम म्हणू लागतो की तारा, मला असं वाटतं तू आता हे गाणं बंद करायचा निर्णय घेणं बंद करावा. त्यानंतर मग तारा म्हणते की सोहम, आता ही बोलण्याची ना योग्य वेळ नाही, आपण याच्यावरनं नंतर बोलूया. मग मात्र नेमकं त्यावेळी चंद्रकांत तिथे येतो. आता चंद्रकांत फक्त ताराकडे बघतच असतो. ताराला मात्र काहीच कळत नसतं की बाबा माझ्याकडं का बघत असतील म्हणून. त्यानंतर मग तिलोत्तमा म्हणू लागते, काय रे चंद्रकांत, तुला काय झालंय, तू असं काय बघतोय? त्यानंतर मग चंद्रकांत म्हणतो, काही नाही गं तिलोत्तमा, मला ना सारंगचा कॉल आला होता म्हणून मी थोडे साईडला गेलो होतो. सारंग ना मुंबईमध्ये परत आला आहे. आता त्यावेळी सगळ्या जणांना ऐकून तर खूप आश्चर्य वाटतं आणि खूप आनंदही होत असतो. पण थोड्या वेळात मात्र सारंग तिथे येऊन पोहोचतो. त्यावेळी तिलोत्तमा म्हणू लागते, काय रे सारंग, तू आणि बबलू तर कोकणात गेले होते ना, मग इथे काय करताय? मग घडलेला सगळा प्रकार सारंग तिलोत्तमाला सांगत असतो. मग त्यानंतर सारंग मात्र तिलोत्तमाला त्या जयंती आणि सावलीबद्दल विचारू लागतो. पण त्यावेळी तिलोत्तमा म्हणते, काय रे सारंग, ती तर इथं आलीच नाही. त्यानंतर सारंग मात्र खूप काळजीत पडतो. दुसरीकडे सावली तर खूपच घाबरून गेलेली असते. तिच्या डोक्यात अनेक विचार येत असतात. तर बाबांनी जर मला गाणं गाता बघितलं असेल तर मग ते मला काही बोलले का नाही, त्यांनी बाहेर जाऊन सगळ्यांसमोर सांगितले असतं. मात्र त्यांच्या डोक्यात काय चालू आहे आता त्यांनाच माहिती आहे. सावली तर खूप घाबरलेली असते. त्यानंतर ती विठुरायाचं दर्शन वगैरे घेते, आशीर्वाद घेते आणि त्याच्यानंतर हळूवार ती बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर भैरवी मात्र त्या जयंतीकडे जात असते. तिला म्हणू लागते, काय गं, मी काय तुझे पैसे घेऊन कुठं पळून जाणार होते का, मला इतक्या वेळेस कॉल करत होतीस? त्यानंतर मग जयंती म्हणू लागते, भैरवी माहीत असं काहीच नाही, पण मला पैशांची ना खूप गरज आहे. त्यावेळी भैरवी म्हणू लागते, हो मी तुला म्हणले होते ना की मी तुझे पैसे तुला देणार आहे, मग इतक्या वेळेस कॉल करायची काही गरजच नव्हती ना, मी काय तुझी काय देणगी कर नाही म्हणून तुला हवं तेव्हा मी पैसे देऊ शकेल म्हणून, तुझे पैसे तर मी देऊनच टाकणार आहे. पण त्यावेळी जयंती म्हणते की माहीत तसं नाही, मला ना खूप पैशांची गरज, तुम्हाला माहिती आहे का, त्या सावलीना ना गुंडांनी किडनॅप केलं, तुम्ही त्यांच्या तावडीतून सावलीला सोडून इथं कार्यक्रमाच्या ठिकाणी मी वेळेवर पोहोचले आहे माहिती, त्याच्यामुळे तुम्हाला पैसे मला द्यावंच लागतील. आणि मग त्यानंतर जयंती घडलेला सगळा प्रकार जयंतीला सांगू लागते. हे सगळं ऐकून जयंतीलाही मात्र खूपच मोठा धक्का बसतो. मग त्यावेळी जयंती मात्र भैरवीला म्हणू लागते, खरं तर मला कळतच नाही याच्या पाठीमागे ना कुणाचा हात असेल म्हणून. त्यावेळी आता भैरवी म्हणू लागते, हो अगं जयंती, मला तर ना खात्रीच आहे की याच व्यक्तीचा हात असेल म्हणून. अगं ती पांढरी पालच असणार आहे, कारण की ना तिला ऑफिसमधून काढून टाकलं आहे, त्याच्यामुळे सावलीवर तिचा खूप मोठा राग आहे. खरं तर सावली ऑफिसमध्ये कामाला घेतला आहे ना, त्यामुळे हे सगळे नाटके ना तिचेच असतील. आणि मग त्यानंतर जयंतीही मात्र तिचा विचार करू लागते. थोड्या वेळामध्ये भैरवी जास्त काही विचार न करता लगेच जयंतीचे पैसे देऊन टाकते आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊन पोहोचते. मग सारंग मात्र जयंती आणि सावलीसोबत जिकडं बाहेर जे काही घडलं असतं ते घरच्यांना सांगू लागतो. घरचे तर खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात, पण सावली मात्र नेमकी त्यावेळी तिथे येते. सावलीला असं सुखरूप बघून सगळ्यांच्या जीवात जीव येतो. अमृता तर पळतच सावलीकडे जाते, तिला विचारू लागते, काय गं सावली, तू ठीक आहे ना, तुला कोणी काही केलं तर नाही ना? आता सावली काय उत्तर देणार असते त्याच्या अगोदरच मात्र अमृताला चक्कर येऊन ती खाली पडते. मग त्यानंतर सगळेजण मात्र टेन्शनमध्ये येतात. त्यानंतर तिथून अमृताला घरी घेऊन येत असतात. डॉक्टरांनाही बोलवलेलं असतं. डॉक्टर अमृताला चेक करत असतात, पण बाहेर बाकीचे जण बाहेरच उभे असतात. ते विचार करू लागतात की अमृताला अशी अचानक चक्कर कशी आली असेल. त्यावेळी राजकुमार तर म्हणू लागतो, आता अमृताच्या पाठीमागे कुठलंही टेन्शन नाही, सगळं काही ती खूप आनंदात आहे, मग तिला अशी अचानक चक्कर कशी आली असेल काय माहिती बाबा. मग थोड्याच वेळामध्ये डॉक्टर आणि सावली बाहेर येतात. त्यावेळी आता सावलीच्या चेहऱ्यावरचा आनंद तर बघायचं कामच नसतं, पण त्यावेळी डॉक्टर म्हणू लागता की तुम्ही अजिबात काळजी करू नका, अमृता मॅडम आता ठीक आहे, त्यांना आता थोडा वेळ आराम करू द्या, ते आता व्यवस्थित आहेत. त्यानंतर सावली म्हणू लागते की राजकुमार सर, तुम्ही ना आता लवकरात लवकर एखादा पाळणा ऑर्डर करा, आता ना खरात ना खूप मोठी गुड न्यूज होणार आहे आणि तुम्ही बाबा होणार आहेत. त्यानंतर तर काय घरातल्यांचा आनंद गगनात मावेनासा होत असतो. मग घरातले सगळेजण मात्र अमृताकडे जाण्यासाठी निघत असतात. राजकुमार तर डॉक्टरांना विचारतो, काय डॉक्टर साहेब, मी अमृताला भेटायला जाऊ शकतो का? चक्क तर त्यावेळी राजकुमार रडत असतो. त्यानंतर घरातले सगळेजण अमृताला भेटायला जात असतात, पण ती ऐश्वर्या मात्र सगळ्या जणांना एका उभ ठिकाणी उभं राहूनच बघत असते. पण चंद्रकांत जेव्हा अमृताला भेटायला जातो तेव्हा तो सावलीकडे बघत बघतच जात असतो. त्यावेळी सावलीला तर खूपच मोठा धक्का बसतो. तिला कळत नसतं बाबा माझ्याकडे असे का बघत असतील म्हणून. नंतर रात्री इकडे नील मात्र त्याच्या रूममध्ये येतो. तेव्हा ऐश्वर्या तर एकदम शांतपणे बसलेली असते. नील मात्र आता विचारात पडतो की या बाईला मी याच्या अगोदर इतकं शांत कधीच बघितलं नाही, मग इतकी शांत कशी काय बसली असेल. पण आता नील हळूवार तिथून बाहेर पडणार असतो, पण तेवढ्या वेळात ऐश्वर्या त्याला आवाज देऊन थांबवते म्हणू लागते की नील, तुला माहिती आहे का अमृता वहिनीनं प्रेग्नेंट आहे. आणि मग त्यानंतर नीलला तर खूपच आनंद होत असतो. त्यानंतर नील म्हणू लागतो, अगं ऐश्वर्या, मला वाटलंच होतं की अमृता वहिनीला अशी अचानक चक्कर कशी आली असेल, मला तर पहिलेच वाटलं होतं काहीतरी गुड न्यूज असणारच आहे. बापरे, खरंच ना खूप आनंदाची गोष्ट.
पण तू इतकी नाराज का आणि इतकी शांत का बसलेली मला कळलं नाही. पण त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते की अरे नील, तुला असं वाटत असेल की अमृता वहिनींना बाळ होणार आहे म्हणून मी नाराज आहे, पण असं काहीच नाही. पण मला दुःख या गोष्टीचं आहे की अमृता वहिनीला ना आपल्या अगोदर बाळ होणार आहे म्हणून मला थोडंसं वाईट वाटतं. त्यानंतर ऐश्वर्याही म्हणू लागते, खरं तर ना नील, आपण पण आता बाळाचा विचार करायला हवा. त्यावेळी नील म्हणू लागतो, ऐश्वर्या तू आता काय बोलती, आपण ते सगळं ना नंतर विचार करूया आणि नंतरच या विषयावर बोलूया. मी ना याच्या अगोदर जातो, आता दादा वहिनीचं अभिनंदन करून येतो. त्यानंतर नील हसतच रूमच्या बाहेर पडतो. ऐश्वर्या मात्र त्यांच्याच रूममध्ये एक पाळणा असतो, त्या पाळण्याजवळ जाऊन बसते आणि काही काही विचार करू लागते. दुसरीकडे राजकुमार अमृतासाठी वेगळे वेगळे ज्यूस बनवत असतो, पण मात्र तेवढ्या वेळात त्या ठिकाणी सावली येते. आता त्यावेळी राजकुमार तर एवढा खुश असतो, तो सावलीला ते ज्यूस सगळे टेस्ट करून बघायला सांगत असतो. त्यावेळी राजकुमार म्हणतो, सावली लवकर सांग, याच्यामध्ये काही कमी तर नाही ना. आता सावलीनं टेस्ट करून बघितल्याच्या नंतर सावली सांगू लागते की राजकुमार सर, याच्यामध्ये थोडी ना साखर कमी आहे. त्यावेळी राजकुमार हसूच लागतो आणि मग त्यानंतर राजकुमार असं म्हणू लागतो, खरं तर सावली मला इतका आनंद होतोय ना, तर या सगळ्या आनंदामध्ये ना सहभागी तू आहे आणि याचं कारण फक्त तूच आहे. तू मला माफ केलं, या घरामध्ये राहू दिलं, माझ्यावर विश्वास ठेवला ना, त्याच्यामुळेच मला आजचा दिवस बघायला मिळाला आहे. खरं तर ना आता तू तुझ्या विठुरायाला सांग की या घरामध्ये मुलगा येऊ किंवा मुलगी येऊ, फक्त त्याचा स्वभाव तुझ्यासारखा असायला हवा. मग त्यानंतर सावली म्हणू लागते की राजकुमार सर, तुम्ही आता काळजीच करू नका. त्यावेळी सावलीचे डोळे नकळतपणे भरून येतात. त्यावेळी सावली म्हणते की राजकुमार दादा, मी खरंच माझ्या विठुरायाला सांगते ना, पण तुम्ही ना आता इकडं तिकडे लक्ष न देता फक्त अमृता वहिनीची काळजी घ्यायची बरं का. आता त्यावेळी राजकुमार हो म्हणतो आणि जे काही ज्यूस बनवलेले असते ते अमृताकडे घेऊन जात असतो. त्यानंतर मग सावली तिथेच विठुरायाचा ना आशीर्वाद घेत असते. ती विठुरायाचे आभारही मानत असते. म्हणू लागते की विठुराया, खरंच मला ह्या संकटातून तू आज तूच वाचवणार आहेस. आता जर हे सगळं बाबाला सत्य जर कळालेलं असेल की हे गाणं मीच गाते, तारा मॅडम नाही, तर घरामध्ये ना खूपच मोठं वादळ येईल. आता बघ बाबा, तूच काहीतरी कर. दुसरीकडे त्रिलोत्तमा आणि चंद्रकांत घरामध्ये ना छोटं बाळ येणार आहे म्हणून ते तर खूपच खुश असतात. नंतर तर मग काय त्रिलोत्तमाला त्या बाळासाठी काय काय करावं आणि काय काय नाही तिला असं वाटत असतं. त्यावेळी ते भरभरून त्या बाळाच्याच विचारामध्ये बोलत असतात. त्यानंतर त्रिलोत्तमा तर म्हणू लागते, मी माझ्या नातवासाठी ना माझ्या हाताने सगळं काही करणार आहे. आणि मग ते दोघे जण तयारीलाही लागत असतात. दुसरीकडे सारंग आणि सावलीही मात्र त्याच विषयावर बोलत असतात. तर मग सारंग सावलीला विचारू लागतो, काय गं सावली, तुला मुलगा हवा आहे की मुलगी हवी आहे? त्यानंतर सावली म्हणते की सारंग सर, मला काहीच नाही, मला कुणी पण असलं तरी चालतं. पण त्यावेळी सारंग म्हणू लागतो, नाही नाही सावली, असं कसं, मला तर मुलगीच हवी, ती पण अगदी तुझ्यासारखी. आणि मग त्यानंतर सावली तर लाजून मान खालीच घालते.
त्यानंतर मग सारंग म्हणू लागतो की सावली, मला कळत नाही ग, दुपारी आपल्यासोबत असं का घडलं असेल, ते गुंड कोण असतील, कुठले असतील, नेमकं तुलाच त्यांनी का किडनॅप केलं असेल. सारंग मात्र ह्याच विचारामध्ये पडत असतो. त्यानंतर सारंग म्हणू लागतो, खरं तर मी देवाला सांगितलं या सगळ्या अपडेटबद्दल, तो आता नक्कीच आपल्याला काही ना काहीतरी माहिती नक्कीच देईल. त्यावर सावली हो म्हणते. आता त्यानंतर ते गाण्याच्याबद्दल बोलत असतं. आता सावलीला मात्र या गोष्टीची भीती वाटत असती, तिला खरंच वेगळं वाटत असते की आपण राज सॉरी सारंग सरांबद्दल आपण या बाबतीमध्ये इतकं खोटं बोलत आहे. त्यानंतर सावलीच्या मनात असा विचार येतो की पहिले तर ना सारंग सरांना सत्य सांगायच्या अगोदर बाबाच्या मनात काही ना ते जाणून घेते. बाबाला जर आपलं सत्य कळालं असेल तर गोष्ट वेगळी, आणि जर त्यांना नसेल कळालं तर ती गोष्ट वेगळी. आता त्यांच्या मनातलं पहिले जाणून घेते आणि मग तो काय विचार करते. तर मित्रांनो बघूया तोपर्यंत काय होते या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.